हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची मस्त अशी आज सुरुवात झाली होती. आता बघा, हाय, गुड इव्हिनिंगचा टाईम झाला आहे.
हाय, गुड इव्हिनिंग.
आता वाजले साडेसात वाजलेत. फ्रायडे मार्केट होता, आईच्या इकडनं आले आणि आज भाजी आणण्यासाठी गेले होते. तर जवळजवळ दोन तीन आठवड्यांनी गेली आणि आता इथे त्यांनी चहा ठेवला आहे पिण्यासाठी. तर म्हटली चहा घेते आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाची नंतर तयारी करते. त्याच्यानंतर आम्हाला एका पूजेला जायचं आहे, तर तिकडे पण जाण्यासाठी आवरायला घ्यायचं आहे. तर घरामध्ये लागणारा स्वयंपाक करतो, भाजी लावून ठेवते आणि त्याच्यानंतर कारण जाण्यासाठी लेटच होणार आहे, तर त्याच्यासाठी यांनासुद्धा घेऊन जायचं. म्हटले चला माझ्या मामाच्या घरची पूजा आहे, तर त्यामुळे तर चला पहिला चहा घ्या आणि मग पूजा.
हां.
तर आम्हाला जायचं होतं, मामाची वास्तुशांती होती तर तिकडे. तर सासूबाईंना म्हटले तुम्ही पण चला. पुढे चालल्या होत्या त्यांचं गप्पा मारण्याचं काम. कुठेही बाहेर जायचं असेल तरी सासरे काही फारसे कुठे येत नाही, तर त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा लागणारा स्वयंपाक करून जावा लागतो. तर पहिला इथे मी नाश्ता करण्यासाठी घेतलं होतं, कारण आईचे ते कंटिन्युअसली जेव्हापासून गेले होते तेव्हा आई न चुकता मला नाश्ता द्यायची. तेव्हा येताना तिने मला आवर्जून सांगितलं होतं थोडंफार का होईना काहीतरी खात जा, तर तोच नाश्ता इथे मी करण्यासाठी घेतला आणि इथे स्वयंपाकाची चाललेली तयारी. इथं लाल तिखट आणलं काय तुम्ही पण?
आणलं.
किती मिरची आणल्या?
आणलं तीन किलो.
हम्म, चांगला कलर आलाय ना.
हम्म. हम्म, मस्त लाल भडक आहे आणि तिखट.
भरून ठेवायला लागेल ना,
हा, तिखट पण आहे, मस्त आहे, मस्त असं असं.
पॅक करून ठेवायच्या.
हम्म.
मी लाल तिखट घेऊन आले, तीन किलोचं झाले म्हणतात. मी येण्या अगोदर तिखट वगैरे आणून ठेवलंय, तर ते भरून ठेवायचं. कसं किलो तेव्हा म्हटले आईला पण द्यायचं आहे
अडीचशे रुपये लाल तिखट, काश्मीरी मिरची लाल तिखट अडीचशे रुपये, दोनशे रुपये.
तीन किलोचे. हो,
आणि क ते बेडगी मिरची सत्तर रुपये.
दळायची, बारीक करायची.
पंच्याहत्तर सांगितले होते, पाच रुपये कमी कर म्हणले तेव्हा मग सत्तरनी.
आणि त्या ठेवताना पण खूप व्यवस्थित केअरफुली ठेवतात, वार वरती ठेवतात.
हां,
मलाही अजून कधी काढता आलेलं नाही लाल तिखट, जेव्हा मला लागेल तेव्हा काढून देतात.
कसं आणि असं प्रॉब्लेमचा वगैरे हात नाही लागला पाहिजे. ते आपलं पाहिजे तेवढं महिन्याचं काढून घ्यायचं आणि नंतर मग टाईट करून ठेवायचं
कसं आमच्या घरात पाळतात पण तरी पण वरतीच ठेवून देतात आणि जसं लागेल तसं, कारण की एवढ्या वरती जाणं मला होत नाही, असं वरती ठेवतात तिथं नेऊन साठवणीचं, तर त्यामुळं तर ते आता भरून ठेवतात.
वरती. हा, बरणीमध्येच करून ठेवायचं. त्याच्यावर एक मोठा हिंगाचा खडा ठेवायचा, म्हणजे वर्ष दीड वर्ष राहतो तिखट.
कधी ठेवणार आहे भरून तिखट?
हां, पद्धतशीर बस हात वगैरे कसा हात लागला नाही पाहिजे.
म्हणजे आता लाल तिखटच आता किती दिवस जाईल आपल्याला तरी?
लय भर भरपूर जाईल, दोन वर्ष दीड वर्ष बाकी.
जास्त एवढं
हा, मग आता दादाच्या लग्नात बनवला होता मी.
म्हणजे आमच्या
हा, हिच्या लग्नामध्ये तर ते दोन तीन वर्ष चांगला टिकला होता ना. अजून पण थोडाफार असन कदाचित, पण मी हा
हो ना. मी म्हणणार होते उलट जास्त घ्या म्हणून.
हम्म. म्हणलं होतं अजून एखाद किलो घ्यावा.
कलिंगड आणले वर्षातलं पहिलं कलिंगड, म्हणले पाहू गोड आहे का कसं आहे, आरवी खाती.
असं चांगलं.
तर चला पहिलं स्वयं
हम्म. हरे.
माझा सासऱ्यांसाठी लागणारा स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि मी आईच्या इकडनं आले होते, तर तेव्हाचे कपडे तसेच माझ्या जे बास्केट होतं त्यामध्ये पडले होते. आणि म्हटलं दुसरं कोणी म्हणण्या अगोदर की किती दिवस झाले कपडे इथेच पडले, किती दिवस झाले बास्केट इथेच पडले, तर आपलं पहिलं घाईने त्या लावून घ्यावं, कारण तसंही जाण्यासाठी टाईम होता. ते म्हटलं की आज फ्रायडे आहे तर त्याच्यामुळे त्या दिवशी कस्टमर जास्त असतात, तर थोडंसं लेटच जाऊ म्हणून तसे लवकर जाऊन काय करायचं. मलाही पटलं, म्हटले पटक्याने पंधरा वीस मिनटात का होईना हे इथले कप कपडे लावून घेते. आणि खूप दिवसानंतर आल्यानंतर कपड्याची अवस्था तर खूप जास्त बिकट झालेली असते. तर पहिलं माझं इथं कपाट लावून घेतलं माझे टॉप वगैरे, आणि त्याच्यानंतर आरवीचे बास्केटमध्ये कपडे तसेच होते म्हणून म्हटले वरच्या बाजूला जे तिचे कपडे लावलेले असतात तर तिथे बघावं, तर तिथे एकही कपडा बसणार नाही अशी परिस्थिती झाली होती. शेवटी नाईलाजाने सर्व खाली काढून घेतले आणि ते सुद्धा लावण्यासाठी घेतले. तर मी आईच्या इथे असताना सासूबाईंनी बऱ्यापैकी कामाची ते तया तयारी करून ठेवली होती. म्हणजेच मी कुठे गेल्यानंतर जी न आवरणारी, म्हणजे लहान मुलं असले काही कामं आवरली जात नाही, तर मिरची वगैरे तयार करून ठेवली होती. तर अशी कामं म्हणजे त्यांची व्यवस्थित असतात, नीटनेटके असतात, ठेवण्याची पद्धत किंवा तो साठा व्यवस्थित टिकला पाहिजे. तर हे मी खूप वेळा सांगते या कामाचा त्यांचा गुण की त्यांचं काम खूप नीटनेटकं. एखादी वस्तू त्यांना एक वर्षापूर्वी जरी ठेवायला दिली असेल तर ती तेवढ्याच व्यवस्थित दुसऱ्या वर्षी आपण मागितल्यानंतर काढून देतील. तर असं. तर आता इथे माझं कपाट लावलं आणि ते गोळ्यांचं औषधांचा इतका जास्त साठा झाला होता. खूप दिवस ते मला म्हणत होते नको असणाऱ्या किंवा एक्सपायर झालेल्या औषधं काढून घे म्हणून. तर म्हणले चला आता हात लागलंच आहे तर ते सुद्धा साफ करून घ्यावं. तर गोळ्यांनी किती जाम झाले, कोणत्या गोळ्या लागतात कोणत्या नाही काय माहिती. इथे कपडे झालेत लावून, इथे सर्व फ्रॉक ठेवलेत खाली, तर पॅन्ट्स, इथं शर्ट, टी शर्ट, आणि हे बघा किती पसारा झाला इथे. मयुरीने आरवीसाठी आणलेली खरेदी हे कोणाला माहीत नसेल, ह्याला पण तर नक्कीच सर्वांना लहानपणाची आठवण आली असेल. कलर कलरचे आली आरवी, आरवीपासून लपून ठेवत होती, इकडे घे नाही ते आपटशील. आरवी आली बघा. हॅलो नाही म्हटली, नाही म्हटले हॅलो. आज मी तिला दिवसभर सोडून गेले होते त्यामुळे थोडीशी नाराज आहे. तर हे बघा हे आणले कलरचं, त्यानंतर छान असे क्लिप्स आणले हे दोन वेगवेगळ्या प्रकारचे क्लिप्स आणलेत बाहुलीचे. त्यानंतर हा रबर बँड, हे ब्रेसलेट असं असतं, लहान बहीण असल्यावर ते मी खूप वेळा म्हणते खूप छान असतं. तर आता मेन कपाट पण लावायचे, पण आता तेवढा माझ्याकडे टाईम नाही, आवरून पण घ्यायचे. तर त्याच्यासाठी आणलेली भाजी तशीच सर्व ठेवून दिली आहे. तर पहिलं आता बेड करते आणि त्याच्यानंतर आवरायला घेते, म्हणजे आल्यानंतर टेन्शन नको. तर मयुरीच्या काय मनात आलं आणि आरवीला खूप सारं मेकअपचं साहित्य घेऊन आली होती. आणि त्या जे मुलांना लावण्यासारखे टिक्का असतो तर त्याला पण लहानपणाची आठवण झाली की कुठंतरी मी सुद्धा ह्या वापरलेल्या आहेत. तर आरवी एकदम खुश झाली आणि त्याची व्हिडिओ काढून मयुरीने मला आवर्जून सेंड केली. तर व्हिडिओच्या एंडिंगला मी त्याची क्लिप लावेलच एक आठवण म्हणून, कारण होतं असं की जेव्हा मी व्हिडिओ एडिट करीत असते आणि एखादी व्हिडिओ अपलोड केली की त्याच्यानंतर माझ्याकडून व्हिडिओ डिलीट होतात आणि त्यामध्ये आरवीच्यासुद्धा खूप साऱ्या व्हिडिओ डिलीट होतात. तर त्याच्यामुळे म्हटले एक आठवण म्हणून आरवीला ते मावशीने अनएक्सपेक्टेड दिलेलं सरप्राईज होऊन इतकी जास्त खुश झाली होती. तर त्यामुळे व्हिडिओच्या एंडिंगला जे आहेत आरवीची व्हिडिओ लावली. तर आता आमची पूजेला जाण्याची तयारी झाली होती, पण जाण्या अगोदर म्हटले जाणे जी तयारी आहे झोपण्याची वगैरे करून जावी, कारण तिथून आल्यानंतर कंटाळा येतो. मी खूप वेळा म्हणते बाहेर जायचं असेल तर मी घरातली जी माझी कामं आहेत तर बऱ्यापैकी आवरून जाते, जेणेकरून आल्यानंतर टेन्शन नको म्हणून. आल्यानंतर कुठून खूप थकवा येतो, आलेलं ड्रेसिंग चेंज करा, पुन्हा आपले मेकअपचं सर्व साहित्य व्यवस्थित लावून ठेवा, त्याच्यामुळे शक्यतो मी आवरूनच जाते कुठे जाताना. माझी बऱ्यापैकी जाण्यापूर्वीची पूर्वतयारी झाली. आता इथे उद्याची तयारी चालली आहे. दळण दळाई घरच्या द गिरणीमध्ये जवळजवळ लग्नाला किती वर्ष झाले, पाच वर्ष झाले, चार वर्ष काही उपयोग झाला नव्हता आणि आत्ता सुरुवात केली. त्या दिवशी सहज यांना म्हटलं की बघू थोडंसं एक किलो दळून कसं वाटतंय गव्हाचं पीठ, तर म्हणजे चांगलं वाटलं सॉफ्ट चपाती, असं काही वेगळं काही वाटलं नाही.
हम्म. हम्म.
भाकरीचं नाही होत होत व्यवस्थित म्हणा,
हे बघा, मस्त पीठ असं मस्त आलंय.
भाकर कडक
असं
चांगलं बारीक पीठ आहे, तर एवढं काही वाटत नाही वेगळं. तर छान पीठ आले, म्हणजे एक काम वाचलं, ॲटलिस्ट आणलेल्या वस्तूचा उपयोग व्हायला लागला.
असं बारीक मस्त एक असं मैद्यासारखं पीठ आलंय.
तर भाकरीचं नाही व्यवस्थित आहे ना.
हम्म, भाकरीचं बघा तिकडून दळून आणतो मोठ्या गिरणीवर आणि हे मस्त असं बारीक आलं.
हे पण पहिलं आणायचं गिरणीवरनं, आता दोन एक महिनाच झाला आपण इथे करतोय ना.
पण असं झाले पण कसलं बारीक बघा ना, हो ना, कसं मस्त चपात्या पण एकदम मस्त येतात ते बारीक.
चांगलं सॉफ्ट होतं, चपात्या पण एकदम सॉफ्ट होतात, गरम आहे. तर असं चलो अभि ही आरवी बघा किती वेड्यासारखी करते ही पोरगी.
चला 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 चला, हे धरून घे, हे धरून घे.
हां
अरे वा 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 वा, चला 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 चला, ओके चला.
हो का, आईला मदत करते. अशी कामामध्ये चाललेली लुडबुड असते तिची सारखी. मी झाली आहे जाण्यासाठी तयार. इथे हे साडी पोशाख घेतलाय तिथे मानपान करण्यासाठी. इथे ह्यांनी येण्यासाठी केलं लेट, त्याच्यामुळे झालंय लेट. तर असंच होतं, मला म्हणतात लवकर आवरून बसत जा, माझा काही पाच मिनिटात होतं आणि नेहमीच त्यांच्यामुळे टाईम होतो. तर आता निघाली आहे, बऱ्यापैकी लेटच झालं, आठ वाजले ते. चला साडी बसले गाडी, चलो.
चला या कायला घरात गेल्या. आता मी फायनली जाण्यासाठी निघालो होतो आणि सासूबाईंची एक सवय, कुठेही बाहेर जात असताना काय माहिती त्यांना काय आठवतं, पुन्हा घरामध्ये आवर्जून पुन्हा आतमध्ये जातात. तर आमचं आत्म गाडीमध्ये तेच चालू होतं नेहमी, यांचं काय मागे राहतं की त्या पुन्हा घरामध्ये जाऊन पाहतात. तर आता जाण्यासाठी निघालो. मामाच्या घराची पूजा होती आणि पहिल्यांदाच पाहणार होते, म्हणजे काम चालू झाल्यापासून काही जाणं झालं नव्हतं, त्यामुळं एक्सायटेड होते की कसं असेल घर. तर फायनली आम्ही ते वास्तुशांतीसाठी पोचलो होतो. तर दिसत असेल बाहेरून मामाच्या बंगल्याचा जो लुक होता, तर अशा प्रकारे एक साईडला जेवण वगैरे चाललं होतं. मला जेवढं शक्य झालं तेवढं मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला बंगल्याचा वगैरे, आणि एखाद्या दिवशी जर गेले तर नक्कीच पूर्णपणे दाखवण्याचा व्यवस्थित प्रयत्न करेल. तर आता इथे प आईल्याबरोबर पहिली आईला भेटले, आई अगोदरच येऊन बसली होती. आणि इथं आजीचं नेहमीचं चालणारं बोलणं, एवढ्या जवळ आहे, कधी मला भेटायला येते का, कधी फोन करते का, आजीची आठवण येते का. म्हाताऱ्या माणसाला ही नेहमीच एक अपेक्षा असते, तर कंटिन्यू तिचं तेच चाललेलं होतं. तर इथे सासूबाईंनी जो मानपान आणला होता, जेव्हा आपण कोणाच्या घरी पूजेसाठी जातो तर आपण मानपान घेऊनच जातो, म्हणजेच जी सुवासीन असते तिची ओटी भरली जाते. पुरुष असतात तर त्यांनासुद्धा नारळ वगैरे देऊन पोशाख देऊन त्यांचा मानसन्मान केला जातो. तर सासूबाईंनी ते पूजेच्या वगैरे प पाया पडल्या आणि त्याच्यानंतर इथे तीच ओटी भरून घेत होत्या. आणि बाजूला जे आहेत माणसं दिसत तर तिथे भजन कीर्तन चाललेलं होतं, तर त्याच्यामुळे आवाज काही व्यवस्थित येत नव्हता म्हणून म्यूट करावा लागला. पण तिथं एक गोष्ट खूप छान वाटली की आलेल्या दोन तीन मुली होत्या, इतका सुंदर आवाज आणि इतकं सुंदर म्हणतो ना आपण गळा, इतक्या छान छान गव गवळणी वगैरे बोलत होत्या. तर आता इथे ह्यांनीसुद्धा पूजेच्या पाया पडले. इथे मामीचा जो जी ओटी होती ती सासूबाईंनी भरून घेतली. दुसरा असं की व्हिडिओ मी घेण्याचा प्रयत्न केला पण बऱ्याचशा गोष्टी स्किप झाल्या, कारण फंक्शन म्हटलं की सर्व नातेवाईक भेटतात आणि ह्या सर्व गोष्टींमध्ये व्हिडिओ पण काढायच्या, त्यांनासुद्धा हँडल करायचं आणि प्रत्येकाला अशी अपेक्षा असते की खूप दिवसांनी भेटल्यानंतर थोडंसं बोलावं, थोड्याशा गप्पा माराव्या. तर त्याच्यामुळे जेवढं शक्य झालं तेवढे मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला. जेवण वगैरे पण खूप सुंदर होतं, पण जेवण करण्याच्या वेळेला असं झालं की आरवी पण खूप जास्त त्रास देत होती, तर त्याच्यामुळे मोबाईल जो आहे तो त्यांच्याकडे दिला होता. म्हटलं इथे तिथे राहील, पळून जाईल, तर त्याच्यामुळे तर मोबाईल त्यांच्याकडे निवांत ठेवून दिला आणि जेवण केलं. आरवी तसंही बाहेर गेल्यावरती काही एवढं फारसं खात नाही, त्यामुळे तिचंसुद्धा जेवणाची जी तयारी आहे तर ती घरीच करून द्यावी लागते. तर आता इथे मामांचासुद्धा त्यांनी मान सन्मान केला. तर अशा प्रकारे खूप सुंदर पुढे बंगल्याची थोडीशी का होईना टूर दिलेली आहे, तर ती पुढे बघा आणि कमेंट करून सांगा की कसं वाटतंय म्हणून बंगला. इथे मान सन्मान झाला मामाचा मामीचा. आता इथे मी सुद्धा पूजेच्या पाय पडण्यासाठी गेले होते. होम वगैरे झालं होतं, जाण्यासाठी लेटच झालं कारण आज दिवसभर मी बाहेरच गेले होते. कुठे काय ते उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल की सध्या थोडीशी नवीन सुरुवात आहे, तर त्यामुळे थोडीशी मनात भीती दगदग सर्व गोष्टी आहे, पण आता पाहू, प्रयत्न केल्याशिवाय तर काही समजणार नाही, तर त्यामुळे.
इकडे भजन तर चालू होतं, सर्व टाईम भेटतो न भेटतो तर गेस्ट मावशीचे दिरांचे वगैरे तर म्हणले आता थोडा बंगलासुद्धा बघावा कसा आहे काय आहे. तर तिथे भजन चालू असल्यामुळे इकडे तिकडे जाता येत नव्हतं, तरी पण पाहण्यासाठी गेलो. खूप सुंदर पाहताना लुक तर खूप छान वाटत होता रिअलमध्ये.
तर आता फिरते थोडं बंगला, पण आवाज येईल म्हणून वाटत नाही, खूप जास्त आवाज आहे. खाली चाललंय सर्व भजन कीर्तन, त्यामुळे काही आवाज येत नाही. तर आता थोडं वरच्या बाजूला आले म्हटले भाऊ एखाद्या दिवशी निवांत आणि रिलॅक्समध्ये, हां निवांत रिलॅक्समध्ये दाखवेल, दिवसाचा येईल तेव्हा. तर इकडनं खूप सुंदर असं व्ह्यू आहे, पूर्ण डोंगर आहे आणि इथंच जवळ एक पाच मिनिटाच्या अंतरावरती असेल ना काही धर्मेंद्र आणि सनी देओल, बॉबी देओल त्यांचा इथं बंगला आहे.
हेमा मालिनी यांचा बंगला आहे.
हां, तर जवळच बंगला आहे इथं, म्हणजे त्यांना गावाले म्हणूनच ओळखलं जातं लोणावळ्यात.
म्हणजे ही
आणि मागच्या वेळेस चालते तो मोठ्या मामाचा, तो तिथला शेजारी दिसत असेल तो, आणि हा छोट्या मामांचा, आणि धर्मेंद्र त्यांचा तिकडे बंगला.
हिरोईन हिरोईनचा बंगला आहे इथं.
मी स्वतः सुद्धा पाहिलेलं आहे त्यांना बऱ्याच वेळा इथं आल्यानंतर.
जवळ आहे ना. धर्मेंद्राने तुला घेतली होती पैसे
माणसांच्या चाललेल्या गडबडीमुळे आणि गर्दीमुळे मला काही फारशी व्यवस्थित व्हिडिओ घेता येत नव्हती. तर इथे किचनमध्ये येऊन पाहिलं, खूप सुंदर फर्निचरचं कॉम्बिनेशन असेल किंवा सर्वच म्हणजे छान होतं इंटेरियर वगैरे. आणि त्याच्यानंतर वरच्या बाजूचा जो भाग आहे तर तो पाहण्यासाठी गेली. तर हा जो बंगला आहे तर फाय बी एच के रेंटेडच्या हिशोबानेच लोणावळ्यामध्ये आता सध्या तरी बंगल्यांची स्ट्रक्चर केलं जातं. आणि ही तुम्ही पाहत होते तो खूप प्रशस्त असं अशी गॅलरी आणि आतमधले बेडरूम वगैरे सुद्धा खूप सुंदर होते.
खाली जिथं भजन होतं तर तिथे दोन तिथे काही जाता नाही आलं, कारण माणसांची गर्दी खूप जास्त होती, तर त्यामुळे ते बेडरूम काही पाहता नाही आले. पण वरच्या बाजूला जे बेडरूम होते तर तेच पाहण्यासाठी आले होते. खूप सुंदर वाटत होतं, असं एकदम छान फिलिंग वाटत होतं. कुठेतरी असं वाटत होतं की असं प्रशस्त बंगल्याची जी फिलिंग असते ना तर ती खूपच जास्त वेगळी. आणि दिसत असेल ही गॅलरीसुद्धा खूप मोठी. इथून या दोघी पाहत होत्या बा समोरून. आणि कधी दिवसाची गेले तर नक्कीच तुम्हाला दाखवेल. मागच्या बाजूला जे पूर्ण डोंगर भाग आहे, म्हणजेच डोंगरालाच लागून माझ्या मामाचं घर. जेव्हा लहानपणी आम्ही जायचो तेव्हा खूप मजा यायची, करवंद जांभळं ह्या सर्व गोष्टी काढण्यासाठी. तर असं आजची पूजा वगैरे, त्यानंतर जेवण केलं. जेवणसुद्धा खूप छान होतं. जे रेग्युलर पनीर वाटाणा, बरेचसे भरलेलं वांगं आणि सुंदर असे जेवण होतं. पण इथंच मी मो व्हिडिओ एंड केला आणि मोबाईल त्यांच्याकडे दिला. आणि आता इथे पहा आरवीची व्हिडिओ मावशीसोबत चाललेली गंमत तिची.
मी तुझ्यासाठी काय आणलंय? उभी राहा,
Stand up.
पडशील.
हळूहळू.
डोळे बंद कर, हात पुढे कर. हा बघ.
हा.
गंध. आता अजून अजून आता अजून डोळे बंद, ते खाली ठेव. जम्बो घालय रबर.
टिक्कू, अरे बापरे, जम्बो.
डोळे बंद कर.
असं नाही टाकायचं. काय काय पोरगी आहे का? अच्छा, संपलं हा? संप.
ठीक. आता अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा.
केस आहेत का केस?
डोळे बंद कर,
हे एकटे ठेवीन का काय जागेवर नाही?
डोळे बंद कर, डोळे बंद कर, हात पुढे कर.
अयो, क्लिप.
बस.
एवढं थोडं आणलं का की काय काय कधी लावणार एवढं? हा, इथे लावणार का? इथे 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 लावायचे.